नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात महिनाभरात मोठा भूकंप होणार आहे. काय आहे ही बातमी भूकंपाची, ही आपण आपल्या चॅनलवरती जाणून घेऊया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शिवसेनेच्या बड्या नेत्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाबाबत सर्वात मोठा दावा केला आहे. महायुती सरकारमध्ये महाविकास आघाडीमधील आणखी एक पक्ष सत्तेत सहभागी होणार असल्याची भाकीत त्यांनी वर्तवलं आहे. त्यामुळे आगामी काळात काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात सारं काही आलबेल आहे ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. कारण प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील हे राजीनामा देणार असल्याची चर्चा आहे. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बैठकीत अनेक पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सत्तेत सहभागी होण्याचा मुद्दा मांडल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विशेष म्हणजे याबाबत पक्षात दोन मतप्रभाव आहेत. एक गटाचं म्हणणं आहे की थेट सत्तेत सहभागी व्हावं, तर दुसऱ्या गटाचं म्हणणं आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षात पक्ष विलीन करून सत्तेत सहभागी व्हावं, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. या बातम्या ताज्या असतानाच आता शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात पुढच्या महिन्याभरात मोठा भूकंप होणार असल्याचा खळबळजनक दावा केला आहे. शिवसेनेचे नेते तथा राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी मोठं भाकीत वर्तवलं आहे. शरद पवार गट लवकरच सत्तेत सहभागी होईल असा मोठा दावा संजय शिरसाट यांनी केला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात येत्या महिन्याभरात भूकंप होईल असं संजय शिरसाट म्हणाले आहेत. शरद पवार गट महाविकास आघाडीत राहणार नाहीत असंही संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. मंत्री संजय शिरसाट नेमकी काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. खासदार संजय राऊत यांनी मिठाचा खडा टाकला, त्यामुळे आता महाविकास आघाडी देखील आता राहणार नाहीत. काँग्रेसला तर मुळात त्यांची गरज नाहीत. शरद पवारांची भूमिका आपण दिवसेंदिवस बदलताना पाहतो. याचा अर्थ असा होतो की आपल्याला सत्तेत जायचं आहे, सत्तेशिवाय जे राहू शकत नाहीत असे पुन्हा मन परिवर्तन होऊन युतीच्या बरोबर येण्याचा किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सोबत जाण्याचा त्यांचा प्रयत्न राहील. तो त्याच पद्धतीने या महिन्याभरात दिसून येईल असं संजय शिरसाट म्हणाले आहेत. त्यांच्या या दाव्यानंतर आता महिन्याभरात खरंच तशा घडामोडी घडतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.